वीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी हर हर. अहो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. अहो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. ज्या राजांमुळे हे भगवा आहे, ज्या राजांमुळे देव देवळात आहे, त्या राजासाठी दोन्ही हात वर करून जयघोष झाला पाहिजे. कट्टर शिवभक्त हात वर करल. छत्रपती शिवाजी महाराज की कर्मवीर श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी. नगर जिल्हा जाऊ द्या, कुठलाही असू द्या, या maharashtra मध्ये कुमार भाऊचा कोणी हात नाही धरायचा. या नगर जिल्ह्यात कुमार भाऊचा कोणी हात नाही धरायचा. कसा? अरे नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा.
अहिल्यानगरमधील बोल्हेगाव या ठिकाणी श्री शंकर महाराज प्रकट दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात भक्तिभावात पार पडलाय. ग्रामस्थांच्या संयुक्त प्रयत्नातून आयोजित या धार्मिक कार्यक्रमात गावभर आनंद, भक्ती आणि श्रद्धेचं वातावरण अनुभवायला मिळालं. या प्रसंगी मनपा स्थायी समिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी उपस्थित राहून श्री शंकर महाराज यांना अभिवादन केलं. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की अहिल्यानगरची भूमी संत महंतांच्या पदस्पर्शानं पावन झाली आहे. आपल्या देशाची संस्कृती आणि परंपरा ही संतांच्या विचारांवर आधारित आहे. संतांच्या शिकवणीमुळेच समाजात ऐक्य, प्रेम आणि सद्भावना टिकून आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या या युगात मनुष्य भौतिक सुखाच्या मागे धावत असला तरी अशा धार्मिक कार्यक्रमांच्या माध्यमातून तो पुन्हा एकत्र येतो आणि अध्यात्माशी जोडला जातो. पुढे बोलताना वाकळे म्हणाले की धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम हे केवळ परंपरा नाही, तर ते समाजाला एकत्र ठेवणारे आणि संस्कृतीची ओळख जपणारे माध्यम आहे. अशा कार्यक्रमातून गावातील सर्व वयोगटातील लोक एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण होते आणि सामाजिक एकतेचा संदेश दिला जातो. तर या कार्यक्रमादरम्यान गायक आकाश शिंदे यांनी आपल्या मधुर आवाजात अनेक भक्तिगीतांचं सादरीकरण केलं. त्यांच्या गायनाने भाविक मंत्रमुग्ध झाले.
ग्रामस्थांनी श्री शंकर महाराजांची पूजा, आरती आणि भक्तिपरायण कार्यक्रम मोठ्या श्रद्धेनं पार पाडले. गावातील महिला, युवक आणि वयोवृद्ध यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री शंकर महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त येथील मंदिर परिसर फुलांनी, विद्युत रोषणाईने आणि पताकांनी सजवण्यात आलं होतं. तर या कार्यक्रमाचं आयोजन बोल्हेगाव ग्रामस्थांनी केलं होतं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक मंडळी तसेच सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी यांनी सक्रिय सहभाग घेतला.
युवा पिढी ही भक्तीमध्ये लागली पाहिजे हे त्यांच्या कार्यातून दिसून आलं, म्हणून त्यांचे आणि ग्रामस्थांचे मी खूप खूप आभार आहे. म्हणून मला बोलेगावकराकडून एकच अपेक्षा आहे का तुमच्या गजरानी आवाजानी चांगले चांगल्याचे आवाज बंद झाले पाहिजे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बोला शंभूजाती गुरु गोरक्षनाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या एरियातील कर्तबगार एक शोभनीय असे आपले सर्वांचे लाडके नगरसेवक कुमार भाऊ वाकळे पाटील यांचं कार्य खरोखर कौतुकास्पद आहे. प्रत्येक एरियामध्ये पाणी, तुमचे रस्ते, गटरीचे काम खरोखर मनाने पूर्ण केलेले एकमेव आपले नगरसेवक यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. हिंदू धर्माचं काम सुद्धा ते मनापासून त्यांनी केलेलं आहे. सर्वांनी कुमार भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.